नमस्कार मैत्रिणी, प्रीती यूट्यूब चॅनल तुमचं सरस स्वागत आहे. हनुमान जयंतीचे काही उपाय जाणून घेऊया. आज चैत्र पौर्णिमा आहे. चंद्राचं दर्शन घ्या. सायंकाळी दूध आणि पाण्या पाण्याचा अर्घ द्या. तुमच्या ते घरामध्ये कोणत्याही प्रकारचं वास्तुदोष असेल तर, भांडण वादविवाद होत असेल तर हनुमानच्या मंदिरात जायचं आणि जो डोंगर उचलला आहे त्याचा थोडा सिंदूर काढून मुख्य दरवाजावर स्वस्तिक काढायचं. आज पिंपळाच्या पिंपळाचे पानं शनिवारी तोडू शकता. एकशे आठ पानं तोडा, स्वच्छ पाण्याने धुवा, त्याच्यावर श्रीराम लिहा आणि हनुमानाला त्याची माळ घाला. जे पण हनुमानाकडे मागाल ते पूर्ण हो, इच्छा पूर्ण होईल. तुपाची चपाती बनवा, त्याच्यावर गूळ ठेवा, हनुमानाला भोग लावा. असे केल्याने शत्रूंपासून मुक्तता मिळते. शनिवारी मंदिरात जाऊन डोक्यावरून तुम्ही स्वतःच्या नारळ उतरवा आणि सात वेळा हनुमानासमोर तुमच्या डोक्यावरून नारळ उतरा आणि फोडा आणि कचऱ्यात फेका. सर्व बाधा दूर होतील, रस्ते मोकळे होतील. हनुमानाला आज गोड पान आणि मोतीचूर लाडूचा भोग लावला तर ते अधिक प्रसन्न होतात. आणि गुलाबाच्या फुलांची माळ नक्की अर्पण करा. दुसरं, केळी केळ आणि केळीमध्ये लवंगा लावून जर अर्पण केलं तर ते केळी विष्णूचं प्रतीक आहे आणि लवंग लक्ष्मीचं प्रतीक आहे. सुख समृद्धी तुमच्याकडे येते आणि हनुमानाची विशेष कृपा राहते. ज्या लोकांचा व्यवसाय, दुकान, व्यापार चालत नाही त्यांनी आज तुळशीजवळ किंवा घराच्या छतावर हनुमानाच्या मंदिरावर झेंडा नक्की लावा.